महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान, राष्ट्रवादी काँग्रेस व गॅलेक्सी हॉस्पिटल ग्रुप मुंबई यांच्या विद्यमाने रोहा नगर परिषदेच्या शाळेत आयोजित विद्यार्थ्यांचे मोफत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकूण बाराशे विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यांना आवश्यकतेनुसार औषधोपचार करण्यात आले. खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रयत्नाने डॉक्टर सी डी देशमुख विद्यालय रोहा येथे संपन्न झालेल्या या शिबिराचे उद्घाटन रोहा नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, डॉक्टर रत्नदीप गवळी, राजेश टेलर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्यासह अमित उकडे, प्राजक्ता चव्हाण, मानसी दाते, स्नेहा अंबरे, रवींद्र चाळके, महेश कोलाटकर, अजित मोरे, मयूर पायगुडे, तेजस बोथटे, राहुल भोकड, अभय ससाणे, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सामान्य तपासणी, मधुमेह, रक्तदाब तपासणी, मुतखडा, ताप, सर्दी, खोकला, रक्ताची कमी, श्वास घेण्यास त्रास होणे, नेत्र तपासणी, मोतीबिंदू तपासणी, काचबिंदू तपासणी, रेटिना चेकअप, चष्म्याचा नंबर काढणे, ई सी जी आदी तपासण्या करण्यात आल्या. तसेच मुलींसाठी मार्गदर्शन शिबिरही घेण्यात आले. Doctor Tanvi Pandare, doctor Nayan Brahme, doctor Ratnadeep Gawali, doctor Sameer Patel, doctor Priyanka Patil, doctor Geeta Joshi, doctor Shubham Mhatre, doctor Sachin Patil, doctor Richa Mirgal, doctor Vrushali Gosavi, Sonal Patil, Sunil Kamble यांनी विद्यार्थ्यांची तपासणी केली. तर लखन चव्हाण, महेंद्र पिंगळे, दीक्षिता पारंगे, पौर्णिमा, तेजस थळे, निकिता जोग, संध्या पाटील, महिमा चौधरी व गॅलेक्सी हॉस्पिटल स्टाफ यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी आयोजन व नियोजनाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली.
अ, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अ, आदरणीय खासदार सुनील साहेब तटकरे यांच्या संकल्पनेतून आणि अनिकेत भाई व आदितीताई यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आज इथं अ, शालेय मुलांसाठी रोहा नगर परिषदेच्या ज्या सर्व शाळा आहेत त्या सर्व शालेय मुलांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं गेलं आणि याच्यामध्ये Galaxy hospital group of Navi Mumbai अ, याचे जे प्रसिद्ध डॉक्टर आहेत त्यांनी मुलांची इथं चेकअप वगैरे केले. खरोखर हा एक खूप अ, समाधान देणारा कार्यक्रम होता आजचा. या माध्यमातून आरोग्य तपासणी जी आवश्यक असते मुलांची ती अतिशय उत्तम प्रकारे पार पडली आणि याबद्दल मी अ, रोहा नगर परिषदेच्या सर्व शाळा, सर्व मुख्याध्यापक, सर्व विद्यार्थी, शिक्षक यांच्या वतीनं अ, सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान आणि गॅलेक्सी हॉस्पिटल नवी मुंबई यांचे आभार मानतो. धन्यवाद.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.